मित्रांनो, तुम्ही आताच बघत आहात पंचम हिंद केसरी. आत्ताच म्हणजे जस्ट थोड्याच वेळापूर्वी सेमी 6 मध्ये पंचम हिंद केसरीचा मान मिळाला आपल्या चिखले पनवेलचा तेजा, SK group Chikhale पनवेलचा तेजा आहे. तर दादांशी बोलूया कसं काय नियोजन झालं आणि नक्कीच या मोठ्या मैदानाचा एक पुसेगाव पेडगाव हिंद केसरी मैदानाचा एक नक्कीच मोठा मानकरी असणार आहे आणि नक्कीच एक मोठी सेमी होती आणि मोठ्या सेमीमध्ये मोठा निकाल घेतलेला आहे. तर आदेश शेठ आहे. आदेश शेठ, नमस्कार.
नमस्ते.
बोला ना आजच्या सेमीबद्दल, कारण का एक चांगली लढत झाली आणि मस्त म्हणजे गाडी लागली आपली.
काय झालं माहितीये का, गाडी आमची खाली सुटताना मी, आमचे किरण दादा, बाबू दादा, आम्हाला राहुल दादाने आवाज दिला. सगळीच बैल जी होती ना आमच्या सीमेत, ती म्हणजे मैत्री खात्याची बैल सगळे आम्ही म्हणजे जवळजवळचीच बैल आहेत, त्यामुळे लढत ही मैत्रीपूर्ण झाली.
बरोबर.
कारण गाड्या सुटताना आम्ही राहुलदादांच्याकडे गेलो, त्यांच्यावर बोलणं सुद्धा झालं होतं आणि राहुलदादा हे म्हणले की हे बघा, जे काय होईल नातं आपल्याला जपायचं आहे.
100%.
पहिलं बैलांचं काम करतात, मालकाने मालकांचं काम करायचं. काय नाही, लढत आमची मैत्रीपूर्ण झाली, कसलाच हे काही नाही बाबा, निराशा वगैरे काहीच नाही.
बरोबर. बरोबर. दादा, बघायला गेलं ना तर एक मोठे मोठे नंदी होते. मथुर पण आता बघताय, मथुर सर्जा पण एकदम टॉपला पलतायत आणि आपला तेजा पण सध्या कमी नाहीये, एकदम टॉपचा स्पीड लावलाय. आणि आज नक्कीच साथीदाराचं पण कौतुक करावं लागेल. कसं काय नियोजन झालं पैऱ्याचं वगैरे?
पहिल्याच बाबूदादा, रोहित काका आणि बाकी तर सगळी आमची सगळी सहकार्य आहेत आणि टाग्या ग्रुप उदेवाडी ही सगळी जी आपली मंडळी आहे ना, कसं असतं तुम्हाला सांगतो, जिथं तुमचं मैत्रित्व एक कट्टर असतं ना, मैत्रित्व एक मित्र आणि बाकी इतर सगळे मित्र, तुम्ही एक कट्टा असला ना, तुमची मैत्री पॉवर ही 100% कुठं तर तुमच्या नियोजनासाठी उपयोग पडते.
बरोबर.
आणि आमची मित्रमंडळी कायम आम्ही चांगल्या वेळात, त्याच्या वाईट वेळात आम्ही सगळ्यात सोबत होतो. त्याच्यामुळे आज आपल्याला ह्यो चांगला दिवस बघायला भेटला. आणि ह्या सगळ्या माणसाचं नियोजन आता तुम्हाला सांगतो, हे सांगण्यात काय आम्हाला वाईट वाटत नाही. त्याच्याची गाडी मुंबईत आमची 2-3 वेळा सलग पडली बिनजोडला, तरी आम्हाला कसली निराशा नव्हती, कारण बाबूदादाने एवढं सांगितलेलं की बैल तुम्ही घाटावर पाठवा, बैल ज्या दिवशी पाठवणार त्या दुसऱ्या दिवशी फायनल होणार. आणि तसंच झालं, दुसऱ्या दिवशी बैलांना नंबर केला. मग हे महत्वाचं आहे, कारण आम्हाला आमच्या यांनी एवढी साथ दिली ना की ते त्याच्यावर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि ह्या पायरा झाला, ह्याच्या मागे ह्या सगळ्या मैत्री म्हणजे आमच्या सगळ्या ग्रुपची, टग्या ग्रुपची आणि काकांची म्हणा किंवा बाबूदादा या सगळ्यांची साथ आहे. किरणदादा असतील, आमचे विनोद मामा असतील, मामा आज नाही आलेले, तर ह्या सगळ्यांची साथ होती. पायरा झाला मैत्रीपूर्ण आमचा आणि दोन मैदान आमची गाडी एकत्र पळाली. केवळच्या मैदानाला काय फायनल झालं नाही पावसामुळे, तिथं पण गाडी आपली खूप अंतरात पळाली. मग आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण हीच गाडी पेडगावला पळवूया, गाडी चांगली पळते म्हणून.
कोण होता पायरा?
सर्जा आहे, किरण शेठ राऊत, सिंगम बेडा ग्रुप आणि उत्तमभाऊ वाटेगावकर यांचा सर्जा.
ओके. म्हणजे बघा एकदम चांगली गाडी जुळून आली, याच्या अगोदर पण पळालेली. दादा, हिंद केसरी हे आपल्या नंदीसाठी नवा नव्हता, पण नक्कीच आज एक मानाचं मैदान होतं आणि बोलतात ना की नियोजन पण तेवढं चांगलं होतं या मैदानाचं.
काय बोलता आजच्या नियोजनाबद्दल आणि मोरे सरकारांबद्दल?
कसं आहे, मैदान हे म्हणजे एवढं त्यांनी क्लिअर करून दाखवलं. आज वेळ किती तुम्ही झालाय बघा, 3-4 वाजेपर्यंत सगळेच गट पळालं होतं आणि एवढं 100 गट कुठल्या मैदानात आतापर्यंत आम्ही बघत आलो, जेवढी मैदान त्या मैदानात पळालं नाही. तर पेडगावकरांचं, मोरे सरकारांचं आणि इतर त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, आयोजकांचं एकदम रास्तच मैदान त्यांनी करून दाखवलं. आणि हे सगळं ही काळाची गरज आहे अशी मैदान होणे. बैल मालकांचा विचार करून, प्रत्येक गोष्टीचा विचार करून, म्हणजे टोटल जे बैलगाडी क्षेत्राला ज्या ज्या गोष्टी आपल्याला पोषक लागतात त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मैदान भरलं. मैदान तसं व्यवस्थित रास्त झालं. आता थोड्या वेळात तेजा फायनलला पळायला जाईल. सेमी खूप छान झाला, मैत्रीपूर्ण आमच्या सगळी गट पण आमचा मैत्रीपूर्णच पळाला, सेमी आमची मैत्रीपूर्णच पळाली, काय विषय नाही.
मित्रांनो, जास्त वेळ नाही घेणार. दादा, आज बघायला गेलो ना तर खूप सारे नंदी आले होते, पण प्रत्येकाच्या मनामध्ये एक आशा होती की नक्कीच हिंद केसरी व्हावं. आज एवढी सगळी तुमच्या सोबत मित्रमंडळी आहे, नक्कीच हिंद केसरीचा मान तर आपण मिळवलाय, पण काय मुलांच्या चेहऱ्यावरती काय आशा अपेक्षा दिसते तुम्हाला?
आशा अपेक्षा म्हणजे बघा, पोरं एवढी खुश झालेली ना, कारण एवढ्या लांब आता मुंबईवरनं पण सहकार्य आलेत.
हा,
बैल आपला हिंद केसरी होणं किंवा गट पास होणं हे पण खूप मोठा आनंद होता.
मोठं.
गट ज्यावेळेस पास झाला ना त्यावेळेस सगळीच आनंदित होती की बाबा आपण कुठेतरी आज फायनलला राहू, कारण गाडीला तसं चांगलं स्पीड लागलेलं आज. आणि पेडगावला इतर जे नंदी पळायला आलेले त्यांनाही आमच्या शुभेच्छाच आहेत, कारण इथून पुढच्या मैदानात, कारण पेडगाव मैदान तुमचा बैल पळू, समजा गाडी पडली गटाला बिटाला काय तो पुढचा विषय आहे, पण पेडगाव मैदानात पळणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण ह्या पेडगाव मैदानात पळायला बैल कधी वाया जात नाही. तुम्ही इतिहास बघा इथनं मागचा, पेडगावचं मैदान झालं, हे मैदान लोकांनी त्या मैदानाला हिंद केसरी किताब दिला, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर,
आणि पेडगाव सारखं मैदान होणं काळाची गरज आहे. इथनं पुढे अशीच मैदान व्हावी.
100%.
आणि खरंच सगळ्या कमिटीचं पुन्हा एकदा आभार मानतो, आमच्या सगळ्या मित्र सहकाऱ्यांचा आभार मानतो की असं नियोजन झालं आणि मैदान हे भरलं.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन, कारण आता फायनलचा ऑन टाइम झाले, तुम्हाला निघायचं असेल तर खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, गाडी निघाल्या पळायला.
मित्रांनो, फायनल झाल्याच्या नंतर नक्कीच गुलालाने भरलेला आपला तेजाला पण बघणार आहोत आणि नक्कीच पंचम हिंद केसरी झालेल्या तेजाची आपण मुलाखत देखील घेणार आहोत.
नक्की.
धन्यवाद.
हे धरा, चला.